आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra Karnataka सीमेलगत असलेले खेरडा बुद्रुक हे गाव अत्यंत महत्त्वाचे आणि लोकवस्तीने भरलेले गाव असून आजही हे गाव मूलभूत सुविधा आणि विकासापासून वंचित आहे. सीमा भागात असलेल्या या गावातून उदगीरकडे येणारा प्रमुख रस्ता अतिशय खराब अवस्थेत असून रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न प्रवाशांना सतत पडतो. पूर्वी काही प्रमाणात गँगमनने खड्डे बुजवले जात, मात्र सध्या संपूर्ण रस्ता धोकादायक स्थितीत आहे. खेरडा गाव पूर्वी कर्नाटकातील होकर्णा ग्रामपंचायती अंतर्गत होते. 1993मध्ये कर्नाटक सरकारने तीन गावांची स्वतंत्र पंचायत म्हणून भंडारकुमठा ग्रामपंचायत स्थापन केली. त्यात डोंगरगाव, भंडारकुमठा आणि खेरडा या गावांचा समावेश असून एकूण 18 सदस्यांची ही पंचायत असून 2.5 वर्षांनी सरपंचांचे आरक्षण बदलते. पंचायत विकास अधिकारी यांच्याकडे एकावेळी तीन गावांचा कारभार असल्याने प्रशासनाचे कार्यही मर्यादित राहते. खेरडा हे सीमा भागातील गाव असून येथील नागरिक अनेक समस्यांचा सामना करत आहेत. गावातील स्मशानभूमीसाठी जागा असली तरी कोणतेही बांधकाम झालेले नाही. जनावरांच्या दवाखान्याची इमारत असूनही प्रत्यक्षात आरोग्यसेवा नाही. शेतकरी सोसायटी कार्यरत असली तरी यंदा अनेक शेतकऱ्यांना वेळेवर खते बियाणे मिळालेली नाहीत. शाळेची इमारत जुनी असून शिक्षक संख्येअभावी विद्यार्थ्यांचे शिक्षण अर्धवट राहत आहे. या गावात बस स्थानक आणि शाळा एकाच ठिकाणी असल्याने उदगीर, औराद, मुक्रमाबाद, हानेगावकडील वाहतूक आणि दर बुधवारी भरणारा आठवडी बाजार यामुळे प्रचंड गर्दी आणि अडथळे निर्माण होतात. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे शाळेच्या शेजारी गुटखा, दारू, मटण विक्री उघडपणे चालते, ज्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर होतो. राज्य शासनाच्या गाव तिथे रस्ता, सुंदर माझे गाव, सुंदर माझी शाळा या योजना केवळ कागदावरच असल्याचे वास्तव इथे प्रकर्षाने जाणवते. माजी मंत्री प्रभू चव्हाण यांनी आपल्या कार्यकाळात अनेक विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला, मात्र खेरडा गावातील पातळीवर त्याचा प्रभाव दिसून आला नाही. सीमा भागातील गावांना विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, परंतु खेरड्याच्या उपेक्षित अवस्थेने शासनाच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गावातील समाजसेवक, नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य जागृत होत असून गावाच्या हितासाठी ठोस पावले उचलली जातील का, असा प्रश्न गावकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. खऱ्या अर्थाने सीमा भागाचा विकास साधायचा असेल तर खेरडासारख्या गावांना तातडीने प्राथमिकता देणे आवश्यक आहे.